गरीब राजूचा वाढदिवस. राजीव व्यवसायाने डॉक्टर आहे. त्याची बायको गृहिणी आहे. त्यांचा एकच मुलगा आहे दक्ष. दोघेही त्याच्यावर खूप प्रेम करतात आणि त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. दक्ष तसा स्वभावाने खूप चांगला आहे, पण त्याचं काही ऐकलं नाही तर तो खूपच हट्टी होतो आणि तोपर्यंत हट्टीपणा करतो जोपर्यंत त्याचा तो हट्ट पूर्ण होत नाही. डिसेंबर महिन्यातली एक घटना असेल. दक्षचा वाढदिवस होता. रात्री खूप उशिरापर्यंत पार्टी चालू होती. पार्टी संपल्यानंतर सगळे लोक आपापल्या घरी गेले. त्या दिवशी त्याला बऱ्याच भेटवस्तू मिळाल्या होत्या, पण तरीही तो रुसलेला होता. अरे दक्ष, आजच्या दिवशी असं कोणी रुसून फुगून बसतं का? बघ तरी तुझ्यासाठी किती गिफ्ट्स आले आहेत ते. मला नाही बघायचंय. एकदा बघ तरी. मोनू मावशीने काय दिलंय बघ. हे बघ, सागर मामाने तर किती छान खेळणं दिलंय. मी काय लहान मुलगा आहे का याच्याशी खेळायला? बरं ठीक आहे, तुला नाही खेळायचं तर नको खेळू, पण काहीतरी खाऊन तर घे. हा केक तर तुझ्या आवडीचा आहे ना? मला भूक नाहीये आणि माझ्या पोटात पण दुखतंय. प्लीज तू जा आता इथून, मला झोप येतेय. दक्ष काही न खाता पिताच झोपला. त्याने आपल्या वडिलांकडून वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून किड्स बाईक मागितली होती, पण ते आणायला विसरले होते. दक्ष म्हणूनच रागावलेला होता.
आता मी तरी काय करू पायल? क्लिनिकमधून निघालो तर एक सिरियस पेशंट आला. त्याच्यात इतका वेळ गेला की रात्र झाली आणि सगळी दुकानं तोपर्यंत बंद झाली होती. त्यामुळे मी त्याची बाईक नाही आणू शकलो.
तुम्ही नाराज का होताय? तुम्ही एक डॉक्टर आहात. लोकांचा जीव वाचवणे हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. तसंही उद्या तर तुम्ही आणालच ना बाईक. चला, हातपाय धुवून जेवून घ्या.
माझा मूडच नाहीये.
त्या रात्री सगळेजण झोपल्यावर,
माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही. मी या घरातच राहणार नाही. मी आता इथून पळूनच जातो.
त्या कडाक्याच्या थंडीत दक्षने घर सोडायचा निर्णय घेतला. जसा त्याने घराचा दरवाजा उघडला, त्याला त्याच्या पिगी बँकची आठवण झाली. याला फोडून मी सगळे पैसे काढून घेतो, बाहेर गेल्यावर उपयोगी पडतील. दक्षने गल्ला फोडून सगळे पैसे बाहेर काढले आणि तो हळूच आपल्या घराचा दरवाजा बंद करून बाहेर आला. तो आपल्याच नादात बराच वेळ चालत होता. चालता चालता तो खूप लांब निघून गेला. रस्त्यावर खूपच शुकशुकाट होता. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज मात्र येत होता. अचानक एक कुत्रा भुंकत भुंकत त्याचा पाठलाग करू लागला. दक्ष पुढे पुढे आणि कुत्रा मागे मागे.
भू भू अरे, हा कुत्रा मागे लागला. आता मी कुठे पळू? मी कुठे जाऊ? हा मला चावणार तर नाही?
त्याच वेळी दक्षला रात्रीच्या वेळी पहारा करणारा एक गुराखी दिसला.
जागते रहो, जागते रहो.
दक्ष पळता पळता त्या गुराख्याच्या मागे जाऊन लपला. कुत्रा अजूनही भुंकतच होता. मग त्या गुराख्याने काठी दाखवून त्या कुत्र्याला पळवून लावलं. दक्ष खूपच घाबरला होता.
तू कोण आहेस? तुझं घर कुठं आहे? आणि एवढ्या रात्री तू इथं काय करतोयस?
दक्षने त्याला काहीच उत्तर दिलं नाही आणि तो तिथून पळून गेला. गुराख्यालाही काही समजेना की तो पळून का गेला. पळता पळता दक्ष खूप लांब निघून गेला. आता त्याला खूपच भूक लागली होती.
मला तर आता खूपच भूक लागलीये. मी रागावलो होतो म्हणून काहीच खाल्लं नव्हतं, पण आता मला भुकेमुळं चक्कर यायला लागलीये.
त्याने इकडे तिकडे पाहिलं, पण सगळी दुकानं बंद झाली होती. आता थंडीच्या दिवसात त्याच्या भागातली सगळी दुकानं लवकरच बंद होत होती.
काय करू मी आता? एक पण दुकान चालू नाहीये. घरातूनच काहीतरी खायला घेतलं असतं तर बरं झालं असतं. माझ्या आवडीचा केक तर आईने ठेवला होता फ्रीजमध्ये.
तो असा विचार करत असतानाच त्याची नजर एका कचरापेटीवर गेली. तिथे एक मुलगा कचरापेटीतून निवडून काहीतरी खात होता. त्याचे कपडे फाटलेले होते आणि तो थंडीने थरथर कापत होता. दक्ष त्याच्या जवळ गेला. तू कोण आहेस? तो मुलगा त्याच्याकडे बघत राहतो, पण काही बोलत नाही.
काय झालं? तू काही बोलत का नाही? तुला बोलायला नाही येत का? नाही नाही, मी बोलू शकतो. तुझं नाव काय आहे? नाव? माझं नाव तर राजू आहे, पण आता मला या नावाने कुणीच हाक मारत नाही. कुणी मला वेड्या म्हणतात तर कुणी मला ए छोकरे असं म्हणतात, कुणी चोर म्हणतात तर कोणी लंगडा म्हणतं. कारण मी या कुबड्यांच्या शिवाय चालू शकत नाही ना.
मग दक्षची नजर त्याच्या कुंबड्यांकडे आणि पायाकडे जाते.
ओ, तू चालू शकत नाही राजू? हा, लहानपणापासूनच. राजू, एवढ्या थंडीत तू इथे बसलायस, तुझ्या घरी का नाही जात तू? घरी? माझं घर तर हेच आहे. <laughs> या कचरा पेटीत काही कुणाचं घर असतं का? हं? माझं आहे ना, हेच आहे माझं घर.
दुसरीकडे पायल आणि राजीव बेडवर झोपले तर होते, पण त्यांना झोपच येत नव्हती. ते दोघेही जागेच होते.
पायल, तुला पण झोप येत नाहीये ना?
आता मुलगा आणि नवरा न खाता पिता झोपले तर मला झोप कशी येईल? तिकडे दक्षला अजूनही विश्वास बसत नव्हता की कोणाचं तरी घर कचरापेटीमध्ये पण असू शकतं.
अच्छा, बरं आपण समजूया की तुझं घर या कचरापेटीत आहे, पण तुझे आई बाबा कुठे आहेत? तिकडे, तिकडं ते आहेत. तिकडे म्हणजे कुठे? तिकडं खूप लांब आकाशात ते ताऱ्यांमध्ये राहतात. ताऱ्यांमध्ये? हा, लोक म्हणतात की जे मरतात ते त्या ताऱ्यांमध्ये राहतात. ओहो, तुझे आई वडील पण नाहीयेत? आहे ना, पण त्या ताऱ्यांमध्ये आहेत, इथं नाही. मग तुझ्याकडे लक्ष कोण देतं? मीच घेतो माझी काळजी. अरे पण तुझं काय, तुझ्याकडे कोण लक्ष देतं? माझी काळजी तर आई बाबा घेतात. आई बाबा खूप चांगले असतात का? लई लाड करतात का? हो, खूप. बरं मला सांग, तुझा वाढदिवस कसा साजरा करतोस? जर तुला काही पाहिजे असेल तर तू कोणाकडे बरं मागतोस? सांग ना मला. वाढदिवस ते काय असतं? मी तर नाही साजरा करत वाढदिवस, आणि मी कोणाकडे मागू गोष्टी?
रात्र असल्यामुळे थंडी जास्तच वाढली होती. दक्षला पण खूप भूक लागली होती. पण राजूला कचरापेटीतून असं खाणं खाताना बघून दक्ष खूपच नाराज झाला होता.
राजू, मी पाहिलं की तू या कचरापेटीतून निवडून काहीतरी खात होतास. तुला खूप भूक लागलीये का? हा, खूप भूक लागलीये. आज तर सकाळपासूनच काही बी खायला मिळालं नाही. तुझ्याजवळ आहे का काही खायला?
खायला तर काही नाहीये, पण मी तुला काहीतरी देतो. दक्ष आपल्या खिशातून सगळे पैसे काढून देतो.
हे घे पैसे, या पैशातून तू हवं ते घेऊ शकतोस. मित्रा, आता मी जातो, माझे आई बाबा काळजी करत असतील.
असं बोलून दक्ष तिथून निघून जातो. तेव्हा राजू त्याला हाक मारून बोलावतो.
मित्रा, मी या पैशातून काही पण घेऊ शकतो? हो. मग या पैशातून माझ्यासाठी आई बाबा घेऊन ये ना.
हे ऐकून दक्ष त्याला मिठी मारतो आणि त्याला सांगतो की पैसे देऊन आई बाबा नाही मिळत. मग तो आपल्या घरी जायला निघतो.
राजूकडे तर काहीच नाहीये, त्याचे आई वडील पण नाहीयेत, त्याची काळजी घेणारं पण कोणी नाहीये.
त्याला तर वाढदिवस पण माहीत नाहीये, तरी पण तो कोणाकडे काहीच तक्रार करत नाही. आणि मी तर माझ्या आईबाबांना किती त्रास देतो. माहीत नाही माझ्याशिवाय आईबाबांचे काय हाल झाले असतील.
दक्षचा विचार एकदम बरोबर होता. अर्ध्या रात्रीत उठून जेव्हा राजीव आणि पायल त्याच्या खोलीत गेले तेव्हा तो तिथे नव्हता. त्यांनी घरात सगळीकडे पाहिलं पण तो सापडलाच नाही. पायलचे तर रडून रडून हाल झाले होते. रात्रीच ते पोलीस स्टेशनला गेले आणि तो हरवल्याची तक्रार नोंदवली. त्यांनी दोघांनी पण त्याला खूप शोधलं आणि थकून बिचारे पुन्हा घरी आले. दक्ष घरी पोहोचला तेव्हा पायलने पळत पळत जाऊन त्याला जवळ घेतलं आणि रडत म्हणाली,
बाळा, तू कुठे गेला होतास? बाळा, तू का गेला होतास? बघ, मी आणि बाबा किती टेन्शन मध्ये होतो. आई, मला माफ कर, मी रागाच्या भरात पळून गेलो होतो. आई, बाहेर खूप थंडी आहे ग, थंडीमुळे माझं डोकं पण दुखतंय.
थांब बाळा, मी थोडा बाम लावते. जेव्हा पायल त्याच्या डोक्याला बाम लावत होती तेव्हा दक्षच्या मनात विचार आला,
अरे, राजूचं डोकं जेव्हा दुखत असेल तेव्हा त्याला कोण बाम लावत असेल? त्या बिचाऱ्याकडे तर स्वेटर पण नाहीये.
दुसऱ्या दिवशी दक्ष आपल्या आईवडिलांकडे जाऊन म्हणाला,
आई, बाबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
आम्हाला माहितीये बाळा, तुला काय हवंय ते. तुझी बाईक आत्ता थोड्या वेळातच येईल.
मला बाईक नकोय बाबा, मला दुसरं काहीतरी हवंय. तुम्ही दोघं मला ते द्याल का?
दुसरं काहीतरी म्हणजे काय?
आई, बाबा, तुम्ही अजून कोणाचे तरी आई बाबा व्हाल का? त्याचे आई बाबा पण नाहीयेत, त्याच्याकडे खायला नाहीये आणि कपडे पण नाहीये. तो बिचारा थंडीत रस्त्यावर राहतो, कचऱ्यातून निवडून खाणं खातो. प्लीज आई बाबा, तुम्ही त्याला घरी घेऊन या ना. तुम्ही आणाल का? आई बाबा, सांगा ना.
मग दक्षने रात्री घडलेला सगळा प्रकार आईबाबांना सांगितला. राजूची कहाणी ऐकून त्यांनाही वाईट वाटलं. ते त्याच दिवशी जाऊन राजूला घरी घेऊन आले. राजूला पहिल्यांदाच पोटभर आणि अगदी छान जेवण खायला मिळालं. दक्षने सांगितलं होतं की त्याला वाढदिवसच माहीत नाहीये. मग त्याच दिवशी राजूचा वाढदिवसही सगळ्यांनी धूमधाम साजरा केला. खरं तर आजच राजूला नवीन जन्म जणू मिळाला होता. आता राजू त्यांच्याबरोबरच राहतो, त्यांचा दुसरा मुलगा म्हणून. दक्ष पण आता हट्टीपणा करत नाही, कारण त्याला आयुष्याची खरी किंमत जी कळाली होती.
Best Buddies.
Hello friends,
thanks for watching this video.
अगर आपको ये वीडियो पसंद आया है तो प्लीज लाइक, सब्सक्राइब, कमेंट्स करें इस वीडियो पर और हाँ, शेयर करना भी ना भूलें।
और भी मजेदार वीडियो देखने के लिए नीचे दिए गए बेल आइकॉन को दबाएं।
देखते रहिए बेस्ट बडीज। <laughs>